काय नाही, बापूशिवाय गत्यंतरच नाही. आपला कारखाना वर यावं, व्यापारपेठ आहे मोठी आणि आपले क्षेत्र कार्यक्षेत्र आहे, ऊस बाहेर जातो तो गेला नाही पाहिजे. बापूशिवाय बाहेर कोणीच काढू शकत नाही आपल्या कारखान्याला.
कारखान्याचा व्हावा का?
असं होऊ नये, यशवंत सारखं होऊ नये असं माझं.
हा, यांच्या मताला मी सहमत आहे.
बर.
बापूशिवाय पर्यायच नाही कारखान्याला.
पण बर
दादा आणि मामा या तिघाशिवाय पर्यायच नाही.
खर्च बर.
अभ्यास आहे हो, कारखान्याचा पूर्ण अभ्यास आहे, त्याच्यामुळं बापू बापू आम्ही म्हणतोय, बरोबर आहे. आणि बापू असताना काय होतं, तोडणीचं वाहतुकीचं जे नियोजन असतं, कारखान्यातले कामगार हे कुठं फिरत नाही ती बाहेर, हे महत्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला बापू पाहिजे.
आम्ही आई जगदंबेला, भवानी मातेला प्रत्येक वेळेस प्रार्थना करतोय आम्ही की बाबा आपला कारखाना बचाव, नाही तर आपल्या दुसऱ्या कारखान्यासारखं होऊ नये.
हां.
पहिला महाराष्ट्रात पहिला एक कारखाना होता की छत्रपती भाव काढायचा, नंतर बाकी कारखाने भाव काढायचे.
सकाळची वेळ आहे. मी आहे इंदापूर तालुक्यातल्या हिंगणेवाडी आणि सणसरच्या भागामध्ये. अ, कोथिंबीरीचे धने टाकायचं काम चालू आहे. यासाठी खरं तर अ, खूप अ, नियोजन लागतं किंवा वेगळं लागतं. काळभोर साहेब आहेत, अ, उत्तम शेतकरी आहेत, अ, गेली अनेक वर्षे शेती करतायत. अ, धन टाकायची सुद्धा एक पद्धत असते ना, कशी साधारणपणे कसं टाकायचं असतं?
हो. द धान्याचे क्वालिटी म्हणजे ज गावरान जुना दाणा असेल तर साधारण दहा गुंठ्याला एक पस्तीस तीस किलो लागतो.
हम्म. पस्तीस ते तीस किलो दहा गुंठा लागतो.
हो.
बरं, तो टाकण्याची एक अ, तुमची, कारण तुमची हातोटी वेगळी दिसते, आम्ही टाकताना बघतो ते वेगळं बघतो, काय काय प्रकार तो?
कसं की हे दाणा ह्याचा जास्त चू चूड निघते, म्हणजे एका मोडाला जवळजवळ अर्धी पिंडी म्हणलं तरी.
हा. बर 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 बर
त्यामुळं हे पातळ पडलं पाहिजे.
बर म्हणजे जे फुटवे जास्त फुटले पाहिजेत.
गौर
फुट हा फुटवे जास्त फुटतात त्याला
बर
अशोका गौरी म्हणजे अशोका असं आहे की ह्याला फुटवे जास्त आहेत आणि गौरीला फुटवे कमी असतात.
आणि फुटवे जास्त,
बर बर बर
उन्हाळी हे काय हे अशोका,
त्याला एकच सिंगल येते.
ठीक आहे, ठीक हा ठीक आहे, जे असेल ते.
हे अशोक.
आता मला एक सांगा, अं, आपण शेती करतो ती जास्त उत्पन्नासाठी.
हम्म.
आता नेमकी छत्रपती कारखान्याची निवडणूक आहे, काय अपेक्षा तुम्हाला, काय व्हावं की गेली काही वर्ष तुम्ही शेती करताय, तुमची उत्तम शेती, ऊस चांगला आहे तुमचा, काय वाटतं तुम्हाला कसं असावं?
हम्म. हम्म. त्याचं पहिलं म्हणजे शेतीच्या प्रतीप्रमाणे नियोजन असलं पाहिजे की बाबा हलक्या प्रतीचे असेल तर पाण्याचे पाळ्या थोडंसं लवकर, भारी असेल तर पंधरा दिवसाची कमीत कमी पंधरा दिवसाच्या पुढं पाळी पाहिजे पाणी, आणि गरजेनुसार पाणी.
बर बर बर
उगं पाणी आहे म्हणून तुम्ही कितीही पाणी सोडत बसलं तर पीक चांगलं येणार नाही.
बरोबर. मला कारखान्याच्या निवडणुकीबद्दल बोलायचं आहे. आता कारखान्याची निवडणूक चालू आहे आणि हे दोन तीन दिवसात मतदान आहे, तुम्ही सभासद पण आहात, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीकडे बघून?
कारखाना ह्याच्यातून बाहेर पडला पाहिजे एवढं एकच माझं मत आहे. आणि सभासदांना योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे, कारण आत्ताच्या महागाईच्या दृष्टीने हा बाजारभाव तुटपुंजा आहे फार.
तुमचं मूळ गाव कुठलं?
दोन्ही काळभोर
लोणी काळभोर. म्हणजे यशवंत कारखान्याच्या कार्यक्षेत्रात.
का सभासद
यशवंत कारखान्याचा सगळा सगळा इतिहास किंवा सगळा जो प्रवास आहे तो सगळा तुम्ही पाहिलेला आहे. काय वाटतं तुम्हाला तसं?
प्रामाणिक मत.
काय वाटतं, कोण काढू शकेल
तर काय तसं नेमकं नाव नाही सांगता येत, पण प्रामाणिक
कारखाना निघाला पाहिजे?
संचालक आले तर बाहेर निघेल.
छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज जाचक एका बाजूला आहेत, त्यांचं राष्ट्रवादी आणि शेतकरी कृती समितीचं एक पॅनल आहे, आणि दुसरीकडं अविनाश घोलप जे कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत, तानाजी थोरात आहेत, मुरलीधर निंबाळकर, त्यांचं एक छत्रपती बचाव पॅनल आहे. फक्त तुमची भावना काय आहे की शेतकऱ्यांना काय मिळालं पाहिजे?
शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा एवढीच भावना आहे बस.
बरं. आणि हा कारखाना यशवंत होऊ नये.
हो नाही
कारखान्याची अवस्था तशी वाटते आता?
नाही तसे पण थोडक्यात म्हणजे कर्ज वाढत चालले ना, त्याच्यावरून थोडीशी भीती वाटते.
तुम्ही एक अनुभव घेतलेला आहे आणि तुम्ही यशवंतचा अनुभव घेतला म्हणून तुम्हाला विचारलं.
हां हां.
सध्याची परिस्थिती बघता काय वाटतंय?
काय नाही, बापूशिवाय गत्यंतरच नाही. आपला कारखाना वर यावं, व्यापारपेठ आहे मोठी आणि आपले क्षेत्र कार्यक्षेत्र आहे, ऊस बाहेर जातो तो गेला नाही पाहिजे. बापूशिवाय बाहेर कोणीच काढू शकत नाही आपल्या कारखान्याला.
तुमचं काय मत?
हा, यांच्या मताला मी सहमत आहे.
बर
बापूशिवाय पर्यायच नाही कारखान्याला.
पण बर
दादा आणि मामा या तिघाशिवाय पर्यायच नाही.
खर्चच फेटू शकत नाही आपलं पाच वर्षात त्याशिवाय.
हम्म.
कारखान्याची फार बिकट परिस्थिती, बापूशिवाय बाहेरच काढू शकत नाही कारखाना आपला कोणी.
एवढं का बरं बापू बापू म्हणजे म्हणजे ठीक आहे की ते अभ्यास.
नाही, बापूंना अभ्यास आहे हो, कारखान्याचा पूर्ण अभ्यास आहे, त्याच्यामुळं बापू बापू आम्ही म्हणतोय.
बर बर
काय हा हा यांना आहे.
खरं तर नेमकं यशवंतचे अनुभव त्यांच्या समोर आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा तो प्रवास दाखवतोय की यशवंतचा कारखाना होऊ नये.
हा, बरोबर आहे. हम्म हम्म हम्म. हो नाही, बरोबर आहे की, बरोबर आहे. आणि बापू असताना काय होतं, तोडणीचं वाहतुकीचं जे नियोजन असतं, कारखान्यातले कामगार हे कुठं फिरत नाही ती बाहेर, हे महत्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला बापू पाहिजे.
आम्ही आई जगदंबेला, भवानी मातेला प्रत्येक वेळेस प्रार्थना करतोय आम्ही की बाबा आपला कारखाना बचाव, नाही तर आपल्या दुसऱ्या कारखान्यासारखं होऊ नये. पहिला महाराष्ट्रात पहिला एक कारखाना होता की छत्रपती भाव काढायचा, नंतर बाकी कारखाने भाव काढायचे. तसं होऊ नये आपलं. भावी काळात आई जगदंबेला प्रार्थना करतोय आम्ही भवानी मातेला, तिचं तोंड कारखान्याकडे की कारखाना आमदार वर काढावा. आम्ही हात जोडून विनंती करतोय भवानी मातेला, सारखी विनवणी असते आमची.
गेल्या काही वर्षामध्ये तुम्हाला इतर कारखान्याच्या तुलनेत ऊस दर कमी मिळाला, त्याच्याबरोबर जो कारखान्याचा बोजा आहे तो वाढत गेलाय. ह्या सगळ्या परिस्थितीवरती येणाऱ्या ही निवडणूक आहे, ह्यासाठी सभासदांना काय तुम्ही सांगू शकाल?
इतर सभासदांना तुम्ही काय सांगू सांगाल?
कारखान्याला आपल्याच कारखान्याला ऊस दिला पाहिजे.
बर.
काय हे इतर कारखान्याला ऊस दिला नाही पाहिजे, तर कारखाना आपला वरती येईल, आपला कारखाना कुठंतरी भाव व्यवस्थित देईल.
ऊस वाढल्याशिवाय तर का कारखाना
त्याशिवाय चालू शकत नाही.
चालू शकत
लोकांनी कसं बापूचं नियोजन पहिल्यापासून होतं की बाबा ऊस तोड व्यवस्थित झाली पाहिजे, पटापटा खाली झाली पाहिजे, उचल लवकर दिली पाहिजे, हे महत्वाचं नियोजन आहे. आणि त्याची पूर्व जात आहे ना.
आता इकडं पण इकडं पण आविदादा आहेत, त्यांनी पण कारखान्याचं कामकाज पाहिलंय.
हो, त्यांच्या दिलता चारच, पण त्यांना करू शकले नाही, त्यांनी राजीनामा दिला. ते सुद्धा चांगले होते की त्यांना कुठं वाईट म्हणतोय आपण तेव्हा.
बर. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ऊसाचं उत्पादन वाढणं सुद्धा गरजेचं आहे.
जरूर ऊसाचं उत्पादन वाढणं हा सगळ्यात मोठा पर्याय. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार, कारखान्याला सुद्धा त्याचा थोडा फायदा होणार.
यशवंत कारखाना बंद पडला, शेतकऱ्यांची काय अवस्था झाली? जे शहरी भागातले भाजीपाला करतात सोडून द्या, परंतु ज्यांचं ऊसावरती मोठ्या प्रमाणावरती अर्थार्जन होतं किंवा उदरनिर्वाह होता, त्यांची आजची काय अवस्था आहे?
त्यांनी काय केलं, ज्यांचं क्षेत्र मोठं आहे त्यांनी गुऱ्हाळ चालू केली.
बर.
त्याच्यामुळं त्यांचे गुऱ्हाळाला नाही नाही पण नसू द्या ना, तुमच्याकडे गुऱ्हाळ आहे, बाकीच्यांनी तुम्हाला ऊस दिला ना, त्यामुळं आमच्या पट्ट्यात ऊस आहे अजून.
पण सगळ्यांनाच गुराळ शक्य नाही ना? बर.
हा
आहे, पण तो तेवढा यशवंतच्या काळात असेल तेवढाच नसेल ना?
तेवढाच आहे, पण गुऱ्हाळ जास्त वाढली.
गुराळ जास्त वाढली.
हां,
बरोबर बरोबर. होऊ नये याच्यासाठी याच्यासाठी तुमची सगळ्यांची ही असेल ना?
हा हा कारखाना व्यवस्थित चालला, व्यवस्थित दर दिला तर गुराळ बी काढणार नाही कोण, किंवा ऊस बी दुसरीकडे कोण घालणार नाही. असं
लोक शेतकरी सभासद आपल्याला फार हुशार आहे, थांबणार तो हलत नसतो, भाव व्यवस्थित देणार, छत्रपती देणार.
आपला थांबतो. हा.
आणि कॉलेज आपल्या आता पहिल्यापेक्षा आवरेज टनेज वाढले प्रत्येकाचं.
म्हणजे तुम्ही जे म्हणताय तर नियोजन व्यवस्थित झालं, भाव जर व्यवस्थित नाहीत, जे बिगर ऊस उत्पादक आहेत ते पण ऊस उत्पादक होतील.
हा, ते पण ऊस पण लावणार शंभर टक्के, कारण आवरेज आता तंत्रज्ञान वेगळं आलंय, त्यामुळे आवरेज पण वाढवू करू शकतात. आणि ड्रीपमुळे टेक्नॉलॉजी वाढली, मटेरियल्स वाढते, ती आवरेज प्रत्येकाचं वाढले,
हा, ते टेक्नॉलॉजी आणि आधुनिकता आली तुम्ही म्हणता, तुम्ही का धन्याचा वापर आणि ह्यांच्या मार्फतच का केलाय?
कारण त्यांना माहिती आहे ना त्यांच्या तिकडे धनं जास्त आहेत. आता धनं करून ह्यात मी ऊस करणार आहे, टू इन करणार आहे, तुम्ही अजून तीस दिवसांनी हा धना निघतो. नाही म्हणलं तर आता कमी भाव, आता भाव वाढणार आहे शंभर टक्के. आता सगळ्यांची कोथिंबीर आली भरपूर, आता त्याचे भाव ढासळले म्हणून आपण करतो.
म्हणजे आता कोथिंबीर सगळ्यांची संपेल त्यावेळेस तुमची येईल.
आमची येणार.
अच्छा,
मी गेल्या वर्षी ओडिशात
बघितलं, हे सगळं स्प्रिंकलरवर आहे.
आणि स्प्लिंकरवर आहे, हे स्प्लिंकरवर आहे.
आणि
हा, आणि लवकर पहाटे चारला पण मेंटन.
टेम्परेचरचं टेम्परेचर मेंटेन होतं, कारण कोथ टेम्परेचरमुळं जळती, त्यामुळं स्प्रिंकलरने काय होतं, तुम्ही हाय टेम्परेचरला स्प्रिंकलर चालू, टेम्परेचर लो.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की जर उत्पादन चांगलं घेतलं तर काय होतं, हा याचा एक भाग आहे. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला शेतीच्या हमीभावाचा जो प्रश्न आहे तो सोडवायचा असेल तर कशा पद्धतीने शेती केली पाहिजे आणि कशा पद्धतीनं त्याचं नियोजन व्यवस्थापन असलं पाहिजे आणि त्याला कसा भाव मिळाला पाहिजे, अशा स्वरूपाची शेतकऱ्यांची मागणी अगदी बांधा बांधावरची आहे.